महेश कोठे यांच्या जाण्यानं सोलापूरच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
माजी महापौर महेश कोठे यांचं मंगळवारी निधन झालं. त्यांच्या निधनावर प्रतिक्रिया व्यक्त करताना खासदार प्रणिती शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना ही अतिशय दुःखद बातमी असल्याचं सांगताना निवडणुकीत त्रास होत असतानाही त्यांनी निवडणूक लढवली. कायम हसतमुख ते राहायचे. पराभव होऊनही त्यांनी कधीच दुःख चेहऱ्यावर दाखवलं नाही. सर्वपक्षीय मित्र म्हणून त्यांची ख्याती होती. सोलापूरच्या राजकारणात त्यांची उणीव भासेल असंही प्रणिती शिंदे म्हणाल्या.
अतिशय दुःखद अशी बातमी आज सकाळी कानावर आली. महेश कोठे यांचं निधन झालं. खूप वाईट वाटलं, कारण मी अनेकदा त्यांच्याबरोबर काम केलंय, त्यांनी माझ्या वडिलांसोबत काम केलंय आणि आतापर्यंत म्हणजे चांगले धडधाकट होते आणि इलेक्शन लढले. माझ्या इलेक्शनला देखील पदयात्रेच्या वेळेस ते चालले, पण त्यांना त्रास तर होत होता, त्यांचा हार्ट ऑपरेशन पण झालेलं, तरी त्यांनी म्हणजे एवढं धाडशीने सगळे इलेक्शन लढले. आज कुंभ मेळ्यात ते गेले परवा आणि प्रयागराजमध्ये मला असं वाटतं स्नान केल्यानंतर त्यांना खरं तर मोक्ष प्राप्त झाला असं म्हणायला हरकत नाही. पण अतिशय त्यांच्या फॅमिलीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांच्या आत्मेस शांती मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. महेशांना च्या ह्या घटनेमुळे एक उणीव नक्कीच सोलापुरातल्या राजकारणात सगळ्यांना, सर्व पक्षीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना त्याची जाणीव होणार आहे. नेहमी हसत सगळ्यांच्या सोबत असायचे. कधी त्यांचं दुःख म्हणजे पराभव होऊन सुद्धा त्यांनी ते दुःख कोणाला दाखवलं नाही. कधी खालच्या पातळीला जाऊन वैयक्तिक टीकेच्या राजकारणात ते कधीच पडले नाही आणि सगळ्या प्रत्येक पक्षाच्या लोकांबरोबर एक दोस्त म्हणून, एक मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून त्यांनी नातं निभावलं. तर खरंच पूर्ण सोलापूर आज पोकळी निर्माण झाली महेश अण्णांच्या निधनाने.